हाय, नमस्कार, मी स्मिता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, तो खास करून म्हणजे वर्किंग वुमन आणि हाऊसवाईफ दोघींसाठीही अगदी म्हणजे महत्त्वाचाच आहे, की जेणेकरून आपण आठवड्याभर जी काही आपली धावपळ असते, वर्किंग वुमनची जर म्हणायला गेली तर तिला घरच्या कामांसाठी खूप जास्त वेळ नसतो. तर कमी वेळामध्ये ती सुट्टीच्या दिवशी आपली आठवड्याभराची तयारी कशी करून घेऊ शकते, किंवा आपले हाऊसवाईफला सुद्धा रोजच्या जीवनामध्ये मुलांना आणणं, सोडणं, मुलांचा अभ्यास घेणं, घरातली बाकीची बरीचशी कामं वगैरे किंवा घरातली कामं आवरता आवरता आपली जी काही धावपळ होते आणि त्यावेळेस घाई गडबड होते आणि ती घाई होऊ नये म्हणून सुट्टीच्या दिवशी आपण कुठल्या पद्धतीने पूर्णपणे पूर्वतयारी करून घेऊ शकतो, ही पूर्वतयारी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे ना, आपल्या सगळ्या महिलांसाठी खूप महत्त्वाचा, उपयोगी ठरणारा असा हा व्हिडिओ आहे. तर आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि पहिल्यांदा बघत असाल, अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे जेणेकरून मी रोजच्या रोज जे काही व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले जे काही मी व्हिडिओ रोजच्या रोज टाकत असते आपल्या चॅनलवरती ते तुम्हाला बघायला मिळतील, ते बघत राहा. तर चला मग जास्त उशीर न करता मी आपल्या जो काही मी आठवड्याभराचा नियोजनाचा व्हिडिओ मी तयार केलेला आहे, कशी पूर्वतयारी करून ठेवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी तर आपल्याला रोजच्या वापरामध्ये शेंगदाण्यांचा वापर जो आहे भाज्यांसाठी तो होतच असतो. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते आपल्याला लागतच असतं रोजच्या वापरामध्ये. आणि मी खानदेशातली असल्यामुळे जळगावकडच्या जर तुम्ही असाल तर तुम्हाला माहीतच आहे, आमच्या इकडे जास्त करून शेंगदाण्यांचं वाटणच भाज्यांमध्ये होतं किंवा शेंगदाण्याचं कूट घालूनच सगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या बनवल्या जातात. त्यामुळे शेंगदाणे आम्हाला जास्त प्रमाणामध्ये लागतात. तर सगळ्यात आधी मी शेंगदाणे इथे भाजून घेतलेले आहेत, छान साल तडकेपर्यंत व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आणि कढई गरमच होती तर थोडी वेलचीही मी त्यामध्ये भाजून घेणार आहे आता, कारण रोजच्या वापरामध्ये आपल्याला कधी आठवड्यातून एखाद्या वेळेस तरी आपण गोड पदार्थ बनवतच असतो. शेवळ्यांची खीर म्हणा, शिरा म्हणा, काही ना काही गोड पदार्थ झाला त्यावेळेस आपल्याला उपयोगात येते. तर मी वेलचीही इथे भाजून घेतलेली आहे आणि तोपर्यंत शेंगदाणे थंड झालेले होते. थंड झाल्यावरती शेंगदाण्यांची साल काढून घेणार आहे सगळी. अशा पद्धतीने साल काढून घेऊ शकता किंवा एखाद्या कापडमध्ये सगळे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित छान वरून हे करून आपण त्यांची साल काढू शकतो. शेंगदाण्यांची साल काढून झाल्यानंतर आता मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेणार आहे.
एक मी थोडंसं जाडसर ठेवणार आहे आणि थोडे अर्धे त्याच्यातले बारीक करून घेणार आहे, कारण साबुदाणे वगैरे किंवा बऱ्याचशा काही भाज्या असतात त्यामध्ये आपण अर्धवट असे कुटलेले शेंगदाण्यांचं कूट आपण घालत असतो आणि काही भाज्यांमध्ये आपल्याला बारीक शेंगदाण्याचं कूट लागतं, त्यामुळे दोन प्रकारचं मी इथे करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि सोबतच वेलचीही तोपर्यंत थोडी नॉर्मल थंड झालेली होती. आता वेलची नुसती तर काही मिक्सरमध्ये होणार नाही म्हणून थोडी साखर घातलेली आहे आणि सालीसकट मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. ही जर करून ठेवली ना तर जवळजवळ आठवडाभरच काय पण मग महिनाभर तरी आपल्याला ही आरामात जाते आणि महिनाभर छान राहते किंवा बरेच दिवस टिकते ती. लाडू म्हणा काही म्हणा बरेचसे गोड पदार्थ करतो आपण त्यावेळेस आपल्या दैनंदिन जीवनामध्ये घरातील वेलचीचा वापर आपला होतच असतो. किंवा खीर बनवायची असली, शिरा बनवायचा असला तर मग आपल्याला ड्रायफ्रूट्स लागतातच. आणि रोजच्या घाई गडबडीमध्ये ज्यावेळेस आपण स्वयंपाकाला लागतो त्यावेळेस परत स्वयंपाक करा, ते करा, बाकीची तयारी करा आणि मग परत हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते कट करून घ्या, तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. त्यावेळेस सुट्टीच्या दिवशी जर आपण अशा प्रकारे तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा घरी राहत असाल तरीही तर मग अशा पद्धतीने पूर्वतयारी जेव्हा आपल्याला वेळ मिळेल किंवा सुट्टीच्या दिवशी करून ठेवली तर आपल्याला मात्र पुढे सोपं जातं. ज्यावेळेस आपण गोड पदार्थ करायला घेतला किंवा काही करायला घेतलं तेव्हा मात्र पटकन काढून आपण ते टाकू शकतो कुठल्याही पदार्थामध्ये, खीरमध्ये म्हणा किंवा शिऱ्यामध्ये म्हणा. तर मग अशी पूर्वतयारी केलेली कधीही मला तरी वाटतं वाया जात नाही, तर प्रत्येकाने करूनच ठेवली पाहिजे. तर मग दोघंही इथे मी कट करून घेतलेले आहेत, काजूही आणि बदामही, आणि व्यवस्थित छान डब्यामध्ये आता हेही भरून ठेवणार आहे. म्हणजे पटकन कुठलाही गोड पदार्थ करायला घेतला की डब्यातून काढून टाकलं म्हणजे काम सोपं झालं. तर अशा पद्धतीने आता डब्यात भरून फ्रीजमध्ये म्हणा किंवा वरतीही आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो थोडंफार डब्यामध्ये भरून. आणि रोजचंच जे काही आपल्याला रोज स्वयंपाकामध्ये लागणारा पदार्थ आणि आपल्या सगळ्या बायकांचं ना आवडीचं जे काही काम असेल ते म्हणजे लसूण साफ करून घेणं. लसूण सोलायचा सगळ्यांनाच तरी कंटाळा येतच असेल, तर एकदाच जर आठवड्याभराचा लसूण सोलून ठेवला तर मग आपल्यालाही बरं पडतं. शिवाय लसूण व्यवस्थित करताना ना आपल्या किचन ओट्यावरती बराचसे म्हणजे घाणही होते, साल उडते लसणाची आणि ती स्वच्छ करून घेणं स्वयंपाक करताना बराचसा किचन ओटाही खराब होतो. तर आठवड्याभराचा किंवा 3-4 दिवसाचाही लसूण आपण अशा पद्धतीने अगदी वेळ मिळेल तेव्हा किंवा अगदी TV बघता बघतासुद्धा आपण हे काम करू शकतो. तर हे जर आपण आधीच करून ठेवलं तर मग ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस आपला किचन ओटाही खराब होणार नाही, किचन ओट्यावरती पसाराही होणार नाही आणि आपलं कामही हलकं होईल. तर अशा पद्धतीने आठवड्याभराचं नियोजन जर लसणाच्या बाबतीमध्येही करून ठेवलं, सकाळ सकाळी टिफिन बनवताना आपली बरीचशी घाई असते त्यावेळेसही आपल्याला हे खूप फायदेशीर ठरतं. अगदी लसूण सोलून घेतलेला असला तर पटकन आपण काढून भाजीमध्ये टाकू शकतो.
ही जी चटणी आहे ना खूप छान आहे. शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, लसूण घातलेला आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. ही चटणी जर कुटून ठेवली, एखाद्या वेळेस घरात भाजी नसली किंवा पराठे वगैरे बनवायला घेतले, धपाटे बनवले, त्यावेळेस ही चटणी काढून त्याच्यावर थोडंसं तेल घातलं की मस्त खाण्यासाठी खूप छान आहे आणि बरेच दिवस टिकते. स्टोअर करून आपण हिला ठेवू शकतो. कमी वेळ आपल्याजवळ असला किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. शेंगदाण्याची चटणी मुलांनाही खूप जास्त आवडते. लसूण भरपूर घातला की तिची चवही खूप छान होते किंवा दशम्यांसोबतही ही चटणी खूप छान आणि मस्त लागते. आमच्या इकडे तरी ही चटणी खूप जास्त प्रमाणामध्ये बनवली जाते. किंवा तीळची चटणीसुद्धा आपण अशाच पद्धतीने तीळ भाजून घ्यायची आणि त्याच्यामध्ये लसूण, लाल तिखट टाकून तीळची चटणी ही आपण घरामध्ये स्टोअर करून घेऊ शकतो. आणि सुट्टीचा दिवस असला किंवा आपला आठवडी बाजार असला त्या दिवशी आपण आठवड्याची भाज्या वगैरे घेऊन येतो किंवा कोणी कोणी रोजच्या रोजही घेऊन येतात. तर त्यावेळेस आपण त्या भाज्या व्यवस्थित छान निवडून अशा पद्धतीने डब्यांमध्ये भरून व्यवस्थित जर ठेवल्या तर सकाळी ज्यावेळेस आपल्याला टिफिन बनवायचा असला तर त्या टायमिंगला मात्र भाज्या नीट करायची गरज पडत नाही. पटकन फ्रीजमधून भाजी काढली, स्वच्छ धुतली की टाकली फोडणीला, म्हणजे तितका वेळ सकाळचा आपला वाचतो. सकाळी आपली तितकी धावपळ होत नाही. म्हणून काही भाज्या आपण अशा पद्धतीने व्यवस्थित छान निवडून वगैरे जसा वेळ मिळेल तसं पटपट सुट्टीच्या दिवशी अर्धा एक तास त्याला देऊन आपण ही कामं आपण करून घेऊ शकतो. म्हणजे आठवडाभर आपल्याला तरी टेन्शन नाही. किंवा कडधान्यही असेल तर तेही आपण भिजत घालून मोड आणून ठेवले तरीही घरात भाजी नसली त्यावेळेस पटकन भाजी नसली तर आपण कडधान्य काढून बनवू शकतो. त्यानंतर आपलं मेन महत्त्वाचं किचनमधलं ते म्हणजे आपला मसाल्याचा डब्बा. मसाल्याचा डब्बा रविवारच्या दिवशी म्हणा, सुट्टीच्या दिवशी छान व्यवस्थित धुवून अशा पद्धतीने जर त्याच्यातलं सगळं साहित्य भरून ठेवलं तर ज्या वेळेस आपण सकाळी स्वयंपाकाला लागतो तेव्हा मात्र हा डब्बा आपल्याला पटकन त्याच्यातलं साहित्य संपलेलं नसतं भरून जर सुट्टीच्या दिवशी ठेवलं तर. नाही तर मग स्वयंपाकाच्या वेळेस यातलं हळद संपली, लाल तिखट संपलं तर मग आपली धावपळ जरा होत असते. तर मसाल्याचा डब्बा आपला व्यवस्थित छान भरून झाल्यानंतर जे काही बरेचसे जण आमच्या इकडे तरी मसाल्याच्या भाज्या ज्या आहेत ना ह्या वाटणाच्या त्या कमी प्रमाणात होतात, पण बऱ्याचकडे वाटणाशिवाय भाजी होत नाही. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर जेव्हा सकाळच्या धावपळीमध्ये आपल्याला वाटण करणं काही शक्य होत नाही, जर आपण वर्किंग वुमन असल्या तर, किंवा घरी राहणाऱ्याही असल्या आपण तरी हाऊसवाईफला कुठं कमी कामं असतात का, खूप जास्त कामं असतात. तर घरातली बरीचशी कामं आवरता आवरता काही वेळेला आपलीही घाई गडबड होऊन जाते. अचानक पाहुणे जरी आले तर घरात जर वाटण बनवलेलं असलं तर पटकन आपण काढून भाजीला सुरुवात करू शकतो. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीला आधी खोबरं जे आहे ते तव्यावरती व्यवस्थित छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा कट करून घेतलेला होता आणि आपल्या वाटणासाठी जे काही लागणार आहे साहित्य ते तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंच.
कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, लाल तिखट आणि धना पावडर घेतलेली आहे. सगळे मसाले आधी काढून घेतलेले होते. त्यानंतर आता कांदा व्यवस्थित छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालणार आहे बारीक कट करून घेतलेला, कारण टोमॅटोमध्ये कसं पाणी असतं, व्यवस्थित छान तव्यावरती भाजून झाला तर मग त्यातलं पाणी जे आहे ते निघून जातं. छान टोमॅटो भाजून झाल्यानंतर जे काही मसालेही काढून घेतलेले होते ते घातलेले आहेत आणि वरून गरम मसाला घातलेला आहे. सगळं व्यवस्थित छान तव्यावरती हे परतवून घेणार आहे आणि व्यवस्थित छान थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर मग मी हे वाटण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आणि सुरुवातीला जे खोबरं मी भाजून घेतलेलं होतं ते याच्यात घालणार आहे. तुम्ही जर तिळाचा वापर करत असाल तर थोडी नॉर्मल तीळ चटचट उडेपर्यंत भाजून घेतली आणि या वाटणात घातली ना तरी पण चालते. तर आता छानपैकी वाटण थंड झाल्यावर मिक्सरमध्ये फिरून घेते. हे वाटण तुम्ही अगदी 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. ऐनवेळीला घाई गडबड असली त्यावेळेस आपण पटकन वाटण काढून भाजी बनवू शकतो. कुठल्याही भाजीला हे वाटण अगदी चालतं. तर अशी पूर्वतयारी थोडीफार जर आपण सुट्टीच्या दिवशी करून ठेवली तर मग आपल्या याच्यात नक्कीच फायदा होईल. कारण घरामध्ये रोजच्या रोज वाटणच्या भाज्या जर होत असल्या तर रोजच्या रोज मसाला करा, वाटा वगैरे तितका वेळ घालवा, त्यापेक्षा आठवड्याभराचं जर वाटण आपण तयार करून ठेवलं तरी पण आपलंच काम जे आहे ते सोपं होतं. तर अशा पद्धतीने मी हे वाटण तयार करून घेतलेलं होतं. अजिबात पाण्याचा थेंबही न घालता मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं होतं, हे पाणी घातलेलं नाही आहे त्याच्यामध्ये बिलकुल. आणि मग कढईमध्ये तेल टाकून पूर्णपणे हे वाटण मस्त छान असं परतवून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यावर व्यवस्थित छान डब्यामध्ये भरून आपण हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. पण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे वाटणाला. झाली की नाही आठवड्याभराची तयारी?
तर चला ताईंनो, आठवड्याभराची पूर्वतयारी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि जाता जाता एक लाईक नक्की करा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.